Good morning मंडळी, नमस्कार, सुप्रभात सगळ्यांका. सकाळचे सात वाजले आणि आता आम्ही जातो माशांका नदीत. तेव्हा काका माझे कांडाळ घेऊन आता आम्ही तयारीत चाललो. तर बघू काय गावलं तर आपल्या निस्तेकापुरती. सकाळी उठल्या उठल्या न्हाणीत आग वाज घेतली, वाय जशी मशिरीची मडक्याची चार बोटा लावली आणि चलला. चला आता नदी दाखवते व्हिडिओ. चला तर साहित्य रेडी.
हा रेडी तर नाही गज घेऊ का बाबा.
कुर्ल्याच्या गच गेलो. हे आम्ही गच पण घेतलं, म्हणजे काय माहिती हा. हो बघा, चला जर समजा कांडळा लावली का आम्ही. हो. थोड्या वेळात आता आम्ही आमच्या खडपात इलो आणि खडपातून आमची नदी चालू होता. आणि हो सीन बघा.
ए नागेशा हे कशाक मस्त रे. आज दिवसाच ना तू मारा
कोण ना उद्या जातले हो. आणि आम्ही आमच्या बांधावल्याकडे इलो. हे बघा, अगोदरच लोक असत, पहिले नमस्कार करतो आणि पुढे जातो. अगोदरच कोणतरी इलेली असत नदी. हे बघा चालू. मंडळी खूप रेस्क्यू ऑपरेशन आहे. आता पाणी सुकलेलं, जेवढं पाणी सुकलेलं असत ना तेवढी माशांची संख्या जास्त असता गावत. ऐक छान वाटतंय सगळं. पलीकडे जायचं आपल्या, मी जाते पलीकडे, थोडं व्हिडिओ पॉज करते. करपात ना ही सगळी करपत ही लागतात, समजलं काय? ह्या करपातून सांभाळून चाला खोया, नाही तर पाय फाटान जातील. पहिली कांडळ आमची अनसक्सेस झालेली आहे, कायच नाही. आता परत आम्ही जातो ह्या दिशेन पुढे, बघूया काय गावता काय. आता चप्पल काढलेली आहे तरच फास्ट चालक गावता. आता काका बडबडतील, काका गेले पण पुढे, मी अजून असायच. चप्पल काढली ना तर व्यवस्थित चालक गावता नदीत. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे मंडळी, जरा करपा बघून चालायचा, नाही तर पाया घुसतील. थंय पण काय ना, एकच मच्छी गावलेली आमका. आणि थंय काहीतरी आहे बघा फडफडता. आणि छोटासा बोईट गावलेला हा बोईट. मंडळी साधारणतः काय माहिती आहे, पाणी भरत येईल, थोडंसं लेट झालो त्याच्यामुळे थोडे परत मासे पशार होतात. आणि आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी मार्गस्थ होतो. हय काय नो चान्स. इकडे पण हे असं पिरावडसून इल्ले. बोईट गावलेला हा मंडळी, ताजा ताजा बोईट. येवा आमच्या झाबळीत टाकलं आम्ही झाबळी. बोईटा ना सगळ्यातली चप्पल आहे, तुमका दाखवते. ही बघा, ही बोईटा काय येऊची नाही आमच्या ह्या कांडाळेत. अशी आम्ही कांडाळा मारलेली आहे इकडे.
इकडे काय गावला. आणि हे बघा, हे सगळे मासे ना भरती जस जशी येत तसे वरती पळतात. हे बघा, हे बघा वरती पळतात. ही करपा आता आपण कालवा खातो ना मंडळी, त्याची ही करपा. आता हे दगडांका लागलेले म्हणून ठिकाण आहे, तर आम्ही एक एक डोळे नेऊन ती करपा फोडतो आणि कालवा खातो.
कांदा
तर रेस्क्यू ऑपरेशन दोन, दुसरी कांडळा लावलेली आहे. दुसऱ्या कांडळीत काय गावला तर गावला. आणि आमचं हे बांध आहे.
थांब थांब पुढे थांब.
प्लान टू दोन्ही बाजून आता अडकवतो आम्ही.
मासे
होय हे बघ, हे ती खाली तळाक लागली नाही आता.
ही कांदा काढली म्हणजे मोठी झाली.
मंडळी, करपात कांडळा लावूची, करपात मासे पकडूचे म्हणजे खूप मोठा चॅलेंज असता, लक्षात ठेवा. मासे गावतात खातो, पण त्या पकडण्यामागचा चॅलेंज आहे ना, तर खूप डेंजरस आहे. हे बघा असा गरंगाटे हा, एका गरंगाटे म्हणतात, लय डेंजर आणि लय काटे असतात एका, त्याच्यामुळे गावल्यावर शांतपणे काढूचो लागतं त्याका. आणि ह्यो टाकायचं. हाय का. हे बघा, ह्यो गरंगाटो पायान त्याका पकडलं. ह्यो बघा डेंजर गरंगाटा, ह्याचे काटे लय डेंजर असतात. ही कोकरी, कोकरी गावली आहे, कोकरी. ही बघा कशी कोकरी आहे. एकच असं मोठं मासं कोकरी म्हणून गावलेलो. नुसत्याची सोय झालेली आहे. ठीक आहे. मित्राचे बाबत धुरी काका कुबल पराडकर.
कुबल ह्या पराडकर पराडकर.
हा आता ते कसे पाक टाकतात ते बघा. हऱ्याचे बाबा ना.
होय.
हम्म. हे बघा मंडळी, खरं तरी आपली पारंपरिक पद्धत आहे आपल्या कोकणातली,
ती जपू कसं
जपिकोच होई
त्याच्यावर पर्याय ना.
पर्याय ना. आणि जुना तर सोना म्हणतात तर उगाच ना.
हो होय.
पिढी किती बदलली, किती नवीन चालीरीती परंपरा येईल ना, तरी जुना तर सोनाच असता. आणि हे बघा नुसत्याक जमलेला आणि हऱ्याची टी शर्ट घालून इली होत. करपात तुमका सांगितलंय ना, करपात पाक जरी घातले तरी शेंडी खंय अडकता ह्या बघणं सुद्धा मोठा टेन्शन असता. आता शेंडी फाटान जाता म्हणजे पाग, आमच्या मालवणी भाषेत शेंडी म्हणतो. आता हे शेंडी अडकली ते काढतात. मासे खाऊक झाले चांगला लागतं, पण ह्या सगळा लय भारी असता, होय की ना.
हो.
इकडे पिरावाडी आणि हे आमची हिरलेवाडी.
तुका आणखी पागी होय तुझी म्हणजे मासे त्या बाजू ह्या बाजू धावणारो ना तो भेट.
हो हां, ओढेकर थकली काय? हा बघा मंडळी, ही अशी शेंडी म्हणजे पाग सांभाळून काढूचो लागता आणि करपात खूप मोठं टेन्शन असतं.
काढून आता बूट घालू लागतं हे बघ.
हो माहिती बघा, आता शे बूट घालून येतात.
म्हणजे काय ह्या दिवसात करप लागलं ना तर जडावणार डॉक्टर शिवाय मध्ये पर्याय इंजेक्शन घेऊचं लागतं.
हां
आम्ही इंजेक्शन घेतो.
मग
पूर्वीसारखे आता काही राहिलं नाही, ताबडतोब बांधता. पहिल्यांदा आम्ही हे सॉक्स बिक्स वापरू नाही आणि आता कशी करप भरपूर झाली, पूर्वी तेवढी नाही होती. हो याक मोठा गाव.
काळुंदर गावलेला मोठा, या बघा, छान छान. तर जाऊया आपल्या गावलेले मासे टाकूया जाबळीत. चला मंडळी, पुन्हा डीप मासेमारी चालली आमची. ही कांडाळ लावली आम्ही. ह्या बघा, पाणी आता भरत हिला. काका आमचे तिकडे हात काळुंद्रा पण गावलेली असत ते बघा, लय डेंजर हा. आणि आता पाणी भरत हिला, जमलं तर घेतलं, आम्ही घरात जातलो. पुरी करपत.
ते रे मासे हय होते पण ते गावणार नाही.
हा गरम खूप झालेला. चला,
नाही ना.
नाही काय नाही, इकडे काय नाही. बाय बाय, हळू. मंडळी झाला फायनली. आता हे बघा, म्हणजे कांडळ ही परत बांधतो, अशी परत काढूची लागतं. करपासून काढताना जरा सांभाळूनच, कांडळ पण फाटते आणि हातपाय पण फाटून घेऊचे लागतात. आणि आता आम्ही निघूच्या मार्गावर बऱ्यापैकी निस्तार झालेला. आणि हे बघा, हे तुमका आता दाखवतो. ढान टडान, चला येवा आता मासे खाऊ. आणि आमचं ही आमची नदी आहे इकडची आणि तिकडे खाडी आहे आणि इकडे समुद्र. अशा प्रकारे आमची मासेमारी झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कशी वाटली ती सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. मंडळी जाता जाता परत एकदा आम्ही म्हटलं काकांनी की एकदा बघूया हे काय गावता काय तरी, तर जाता जाता हकडे एक कांडळा मारली या. तर मंडळी हा सगळं घेऊन आम्ही आता चाललो घरात. ऊन पणीला नऊ वाजलेत आणि सगळं सीझन चालू आहे गरमीचं, त्यामुळे ऊन लागताच. सो आता बाय बाय, उद्या पण येऊचा, बघूया काय काय गावता काय.
म्हणजे खाली जाऊन होत मासे. माझे ठरलेले जागी आहे. काय नाही
मंडळी ते बघा दुसरे काका अगोदर सकाळीच आमच्या अगोदर इल्ले, आमका काय माहितीच नाही, ते चाललेत बघा. आता आम्ही निघाच्या मार्गावर.
ते ना काय तुका गावात तर आपण नाही गाव.
हा खळखळी पाणी, सुंदर निसर्गाचा आनंद घ्यावा. मंडळी आमच्याकडे प्रथा, मासे किती पकडले तरी आमच्या बांधवल्या एक मासो ठेवायचो, नमस्कार करायचो आणि घरात जायचा.
हा म्हणजे मला आठवण काढता तू कराट मध्ये जातोस आठवण काढता कराट मध्ये जातोस म्हणजे
माहित आहे माका ना.
सनी भेटलो हा.
ब्रह्मचैतन्य
तर सनी आमचो होय गावलो
इकडे बोल गेलाय.
इकडे नाही मासे पकडले सनी.
कोण आहे दादा?
हा कोण नाही आपण युट्यूब.
अरे वा, व्हिडिओ युट्यूब युट्यूब. अरे यार, युट्यूब दादा, हे तर मेन आहे.
हा आता आम्ही जातो घरात.
काय जातं गाडी गाडी
चला काका दुसरे गेलेत आमच्या अगोदरच.
ब्रह्मचैतन्य.
गाडी आहे ना काय करूया?
गाडीवर नाही काम करत.
हे बघा काका आमच्या अगोदरच गेले हत.
पिशी घ्यायची,
हा पिशी घेऊया. हे बघा पण आता हे देवा इकडे.
पिशी दे, पिशी
हे बघा पिशवी द्या आणि ह्या देवा येता बसतास
पिशी दे. गदव दे, गदव दे, गद दी. वर ठेवू नको, खारट गाडी खराब करतो.
मांडीवर घेते. अगोदर काका सकाळीच जाऊन आमच्या अगोदर हजेरी लावलेल्यानी. वा वा वा, चालले घरात. Bye bye.